दिशा संकल्प फाउंडेशन आयोजित आदिशक्तीचा जागर हा उत्सव म्हणजे स्त्री शक्तीचा जागर. खऱ्या अर्थाने स्त्रीमधील दैवी शक्तीचा, तिच्या कर्तृत्वाचा जागर असं जणू समीकरणच झालंय. त्यामुळेच आदिशक्तीचा जागर हा नवरात्रोत्सवातील दुसऱ्या दिवशी भाविक आणि दांडिया प्रेमींनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद या कार्यक्रमाला दिला. नवरात्रोत्सवानिमित्त आयोजित आदिशक्तीचा जागर या कार्यक्रमातील दुसऱ्या माळेला कथ्थक नृत्य संस्था प्रस्तुत देवी वंदना आणि गंगावतरण हा कार्यक्रम मोठ्या भक्तिभावात सादर करण्यात आला. कलानंद कथ्थक नृत्य संस्थेच्या सुमुखी अथणी यांच्या नृत्य दिग्दर्शनात कलाकारांनी अतिशय सुंदर असे गंगावतरण सादर केले. कलानंद कथ्थक नृत्य संस्थेच्या संचालिका सुमुखी अथनी यांनी या कार्यक्रमाबद्दल अधिक माहिती दिली.
दिशा संकल्प फाउंडेशन आयोजित आदिशक्तीचा जागर हा कार्यक्रम दरवर्षी माननीय देवयानीताई फरांदे आणि माननीय स्वातीताई भामरे आयोजित करत असतात. या वर्षीच्या कार्यक्रमामध्ये आम्ही कलानंद कथक नृत्य संस्थेतर्फे देवी वंदना आणि गंगावतरण हा कार्यक्रम आज सादर करणार आहोत. देवी वंदनेमध्ये आदिशक्तीचा स्तवन करून तिचे आशीर्वाद घेऊन त्यानंतर आम्ही गंगा अवतरण हा एक छोटा नवीन प्रयोग आम्ही केलेला आहे. यामध्ये गंगेचं आवाहन भगीरथाने खूप प्रयत्नांनी केलं. मग गंगा शंकराच्या जटेतून कशी पृथ्वीवर आली आणि गंगा जेव्हा पृथ्वीवर आली त्याच्यानंतर सगळी पृथ्वी कशी सुजलाम सुफलाम झाली हे यामधून आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
प्रभागाच्या विकासासाठी नेहमीच प्रयत्नशील असणाऱ्या प्रभाग क्रमांक सातच्या भारतीय जनता पार्टीच्या माजी नगरसेविका स्वाती भामरे या प्रभागाच्या विकासासाठी नेहमीच प्रयत्नशील असतात. प्रभागात नेहमीच त्या धार्मिक, सांस्कृतिक आणि समाजोपयोगी कार्यक्रमांचं आयोजन त्या नित्याने करीत असतात.
त्याचाच एक भाग म्हणून गेल्या अनेक वर्षांपासून नवरात्र उत्सवाला प्रारंभ केलाय आणि जागर आदिशक्तीचा हा कार्यक्रम प्रभागामध्ये मोठ्या उत्साहात पार पडतो. नवरात्रोत्सवानिमित्त आयोजित या कार्यक्रमामध्ये पुढील काही दिवस विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. त्याबाबत देखील स्वाती भामरे यांनी माहिती दिली आणि नागरिकांना या कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी उपस्थित राहण्याची विनंती केली.
नवरात्रीनिमित्त आपण नऊ दिवस सांस्कृतिक कार्यक्रम ठेवले आहे. श्रीसुक्त पठण असेल, भोंडला असेल. आज आपण कलानंद कथक नृत्य संस्थे यांनी सादर केलेला गंगावतरण हा कार्यक्रम आज आपण इथे प्रस्तुत करतो आहोत. तसेच दसऱ्याच्या दिवशी आपण इको फ्रेंडली रावण दहन केलेले आहे. कोजागिरी पौर्णिमेनिमित्त शरदाचे चांदणे हा सांज कराओके प्रस्तुत आपण कार्यक्रम इथे ठेवलेला आहे. त्या कार्यक्रमासाठी तुम्ही सर्वांनी यावे.
गंगावतरण कार्यक्रमानंतर आई सप्तशृंगी देवीची महाआरती मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाली. यानंतर गरबा आणि दांडियाच्या खेळास मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला आणि मोठ्या संख्येने महिलांनी या कार्यक्रमात आवर्जून सहभागी होत आनंद लुटला. तरी गंगापूर रोड वासियांनी दररोज या कार्यक्रमास उपस्थित राहून नवरात्र उत्सवात सहभागी होऊन आनंद द्विगुणित करावा अशी विनंती स्वाती भामरे यांच्या वतीनं करण्यात आली. या कार्यक्रमाला आमदार देवयानी फरांदे यांचं मोलाचं सहकार्य नेहमीच लाभत असतं. मोठ्या भक्तिमय वातावरणात हा कार्यक्रम काल साजरा झाला. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी योगेश सोनवणे.